नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे, सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचा प्रश्न येतो की नेहमी मला प्रश्न असतो व्हॉट्सअपला किंवा फोन करून विचारत असतात की ताई पेपर कोणते आहेत किंवा किती साईज आहेत, प्राईज काय आहे किंवा किती प्रकारचे आहेत, हे सर्व तुम्हाला माहिती जी आहे ती मी आज सांगणार आहे. जेणेकरून तुम्ही टायटल थंबनेलवरून पाहिलंच असेल की आपला 16 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यावरून मी हे पेपर पॅटर्न कटिंग केलेलं आहे. जेणेकरून बऱ्याच मैत्रिणींना गरज आहे या पेपर पॅटर्नची की त्यांना काय होतं, बेसिकमध्ये शिक्षण झालेलं असतं, ब्लाऊजही शिवतात त्या, पण परफेक्ट ब्लाऊज बसत नाहीत त्यांचे किंवा कट करता येत नाही, साईजनुसार मोंडा उंची किती घ्यायची, ही सर्व जी काही माहिती आहे ती मी पेपर पॅटर्नवर देत असते. पेपर कटिंग जे आहे ती सर्व व्यवस्थित असे तुम्हाला माहिती देऊनच मी देत असते. कुठलंही काम करायचं म्हटलं तर त्याची आधी प्रोसेस करूनच नंतर ते मार्केटिंगला आणावं लागत असतं. त्याच्यामुळे मी ही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती अभ्यास केला आणि त्याच्यातून मी ही पेपर कटिंग अवेलेबल केलेला आहे. ज्यांना कुणाला पाहिजे असेल खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करतात. व्हॉट्सअपला मेसेज भरपूर येतात दिवसभराचे, कारण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करून कन्फर्म करू शकतात. कारण बऱ्याच जणींचं असं होतं की नुसता हाय म्हणून मेसेज करतात आणि त्यांचं काहीच रिप्लाय येत नाही. मी त्यांना रिप्लायही देत असते की बोला ताई काय पाहिजे तुम्हाला, हे रिप्लाय देत असते. पण विनाकार तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त माहिती माझ्याकडून घेऊ शकतात. पण काय होतं की बऱ्या इतके दिवसाचे इतके व्हॉट्सअपला मेसेज येत असतात, त्याच्यामध्ये इतकं ती मोबाईल जे आहे ती हँग पडू शकतो. कारण मेसेज जे आहेत ती तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही काही जे प्रश्न आहेत ते विचारू शकतात. नुसतं हाय हॅलो करून नाही ना जमत, कारण त्याच्यामध्ये भरपूर सारा असा लोड असतो मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे त्याला मला प्रत्येकाला रिप्लायही देता येत नाही. तुम्हाला कन्फर्म करून पाहिजे असतील पेपर पॅटर्न तर तुम्ही बिनधास्त मागू शकतात. आपले पेपर पॅटर्न स्पीड पोस्टामार्फत तुमच्यापर्यंत घरपोच मिळत असतात, जेणेकरून पोस्टमॅन जसा तुमच्याकडे कागदपत्र आणून देत असतात, आधार कार्ड, पॅन कार्ड, जी काही तुमचे कागदपत्र आहेत ते जसे पोस्टमॅन आणून देतात तसेच आपले पेपर पॅटर्नही तेच पोस्टमॅन तुम्हाला आणून देत असतात. तर हे सर्व पद्धत जी आहे ती तुम्हाला सांगणार आहे आज. त्यानुसार पुन्हा क्वालिटी कोणती कोणती आहे पेपरची, तर आपल्याकडे तीन प्रकारचे पेपर आहेत, कार्ड शीट, आर्ट पेपर आणि प्लॅस्टिकचा पेपर आहे. तर त्या प्लॅस्टिकच्या पेपरचं म्हणजे प्लॅस्टिकमधूनच आहे तो पेपर. तुम्ही म्हणता ना आणखीन की प्लॅस्टिक म्हणजे काय, तर जाडमध्ये प्लॅस्टिक आहे ती, कारण वाकणारही नाही तुटणारही नाही असा हा प्लॅस्टिकचा आहे. तर तेही तुम्हाला लवकरच मी दाखवणार आहे. दररोज म्हणते मी दाखवून, पण काय होतं की कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ माझ्या मैत्रिणी वाट पाहत असतात की ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग किंवा नवीन नवीन काही शिकण्याची इच्छा असते त्यांना आणि घरी बसून बाहेर न जाता त्यांनी फॅशन चे ब्लाऊज शिवू शकतात. हीच माझा प्रयत्न असतो नेहमी, कारण माझ्या जी काही मराठीमधून सविस्तर माहिती माझ्याकडून पोहोचवायचा प्रयत्न करतच असते मी नेहमी. कारण छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती कशा प्रकारे टीच करायच्या आहेत, काय माहिती सांगायची आहे, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित अशी स्टेप बाय स्टेप माहिती सांगत असते. तर तुम्हाला आवडत आहेत का माझे व्हिडिओ तेही कमेंटद्वारे सांगू शकतात. किती जणी माझे व्हिडिओ दररोज पाहतात तेही कमेंटद्वारे सांगू शकतात. तुम्ही लाईक केलं तरी समजून जाईल की मला आपल्या इतक्या खूप साऱ्या जणी व्हिडिओ पाहत आहेत म्हणून. तर तुम्ही लाईक करायला विसरायला आहेत तर लाईक करून घेत जा व्हिडिओ चालू केल्याच्या बरोबर. त्यानंतर तुम्हाला काय शिकायचं आहे माझ्याकडून तेही तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकतात. तर स्टेप बाय स्टेप ते व्हिडिओ तुम्हाला येत जातील. दुपारी 2 वाजता एक व्हिडिओ येत असतो, 2 सव्वा 2पर्यंत येतो आणि किंवा 2ला 5-10 मिनटं अगोदर हे असे व्हिडिओ पण 2च्या सुमारात येत असतो, 2 ते 2:30च्या सुमारात दुपारचा व्हिडिओ येत असतो. आणि संध्याकाळचा जो आहे तो 5 सव्वा 5च्या तिथे छोटंसं काही माहिती असेल, ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन, बॅक साईडची डिझाईन ही जी आहे ती त्या साईड त्यावेळेस मी अपलोड करत असते. कारण दोन्ही जास्त लाँग व्हिडिओ झाले की मग तुम्हालाही जास्त वेळ जातो त्याच्यात बघण्यात किंवा तेच तेच बघण्यात. तर त्याच्यामुळे मी एक दुपारचा जो असतो तो पूर्ण सविस्तर माहिती देत असते. कटिंग असो, स्टिचिंग असो, जी काही आहे ती डिझाईन वगैरे हे सर्व प्रकार तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळून जातील. आणि तुम्हाला छोटे छोट्या ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन किंवा बॅक साईडची डिझाईन जे आहे लेसपासून कशी बनवायची हे जे आहे ती मी तिथे 5 वाजता व्हिडिओ अपलोड करत असते. 5 सव्वा 5पर्यंत येतो तो व्हिडिओ जो आहे तो. तर या 2 टायमाला आपले दररोजचे व्हिडिओ येत असतात. आणि कोणते कोणते साईज किती आहेत काय हे सर्व तुम्हाला सांगते, कारण व्हिडिओ ही मोठा होईल त्याच्यामुळे की आपल्याकडे साईज जे आहेत ते 28 ते 48 साईजपर्यंत katori blouse, prince cut blouse, four tucks blouse, stand collar, boat neck आणि वन टक, 6 प्रकारचे आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण साईज घ्यायच्या नाहीत, टोटल 11 साईज आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला 11 साईज घ्यायच्या नसतील तर त्याच्यामध्ये मी 2 विभाजन केलेले आहेत. एक 5चा सेट केलेला आहे, एक 6चा सेट केलेला आहे. त्याची प्राईस काय आहे ते तुम्हाला व्हॉट्सअपलाच कळणार आहे, कारण इथे मी नाही सांगू शकत कोणत्या साईजची किती प्राईज आहे ती. तिथे तुम्ही व्हॉट्सअप केल्याच्या नंतर मी तिथे सांगून देईन तुम्हाला. आणि तुम्हाला किती साईज पाहिजे, तुमच्या नेहमीचे जे कस्टमर आहेत 28 ते 48 साईजपर्यंत, शक्यतो 48 साईजपर्यंत महिला जास्त तर नसतात, म्हणजे 42, 44, 46 या साईजच्या जास्त तर महिला नसतात, क्वचित महिला असतात. त्याच्यामुळे तुम्ही 28 ते 40 साईजपर्यंत घेतलं तरी चालते आणि त्याची प्राईस काय आहे ती व्हॉट्सअपला तुम्हाला कळून जाईल. तर बिनधास्त टेन्शन न घेता तुमच्या घरपोच मिळत असतं. आजपर्यंत मी आता हा वर्ष झालं मी चॅनल ओपन केलेला आहे, चॅनल ओपन करून वर्ष होऊन गेलेलं आहे, तरी माझा एकही पॅटर्न असा कुणाचा नाही गेला म्हणून असा रिप्लाय आलेला नाही किंवा पार्सल जे आहे ते रिटर्न माझ्याकडे आलं आहे म्हणून डिस्पॅच झाले म्हणून असाही एकही अनुभव घेतलेला नाही मी. कारण माझे 100% म्हणा किंवा 101% पार्सल गेलेले आहेत. 101% कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्स कट ब्लाऊज जे आहे ती बसत आहेत, कस्टमरचे शिवत आहेत महिला. तर या पद्धतीने मी सर्व काम जे आहे ते चालू केलेलं होतं. मध्ये 2-4 महिने काम जरा बंद होतं, कारण काय आहे हे तुम्हाला बऱ्याच मैत्रिणींना माहिती आहे किंवा मी का असं फेस टू फेस व्हिडिओ बनवत नाही हेही तुम्हाला माहिती आहे, जास्त का बनवत नाही. अगोदरचे जे व्हिडिओ होते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी असं फेस टू फेस बोलूनच व्हिडिओ बनवत होते. तर तसाच प्रयत्न हळूहळू करत आहे की आणखीन जसं पहिलं होतं तसंच मी चालू करत आहे. आणि पहिले म्हणजे 2-3 महिने मला जास्त असं बोलायलासुद्धा जास्त म्हणजे टेन्शन डिप्रेशनमध्ये असल्यामुळे बोलायलासुद्धा मला जास्त असं जमत नव्हतं, कारण बोबडी असं जीभ जी आहे ती जड होत होती. तर त्याच्यामुळे आता जरा त्या टेन्शनमधून बाहेर आलेले आहे आणि कामाला सुरुवात झालेली आहे. तर बिनधास्त तुम्ही पेपर पॅटर्न ऑर्डर करू शकता. 6 साईज किंवा 5 साईज कुठल्याही साईज तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला स्वतःची साईज पाहिजे आहे तर स्वतःची साईजही घेऊ शकतात. तर त्याच्यामध्ये कोणती कोणते पॅटर्न येत आहेत एका साईजमध्ये ते तुम्हाला सांगणार आहे. त्याची प्राईस बऱ्याच मैत्रिणींना वाटते खूप आहे म्हणून, पण व्हॉट्सअप केल्याच्या नंतर तुम्हाला प्राईज मिळून जाईल आणि त्याच्यामध्ये पॅटर्न किती येतात ते तुम्हाला आज दाखवणार आहे एका साईजमध्ये. तर हे पहा, कटोरीचा हा कटोरी, प्रिन्स कट आणि फोर टक्स या तिन्हींलाही पाटीचा पार्ट चलत असतो. हा आहे पुढचा, हे पहा फोर टक्सचा पुढचा पार्ट आहे. हे आहे प्रिन्स टकचा, हे आहे कटोरीचा साईड पीस, हे आहे क्रॉस पट्टी कटोरीची, ही आहे आपली लांब बाही, ही आहे प्रिन्स कटचा साईड पीस, त्यानंतर ही आहे आपली कटोरी आणि ही आहे छोटी बाही आणि ही आहे आपली फोर टकची क्रॉस पट्टी. तर अशा प्रकारे 1 2 4 5 6 7 8, 10 साईज येत आहेत तुम्हाला, म्हणजे 10 हे जे आहे सेट ते तुमच्या साईजनुसार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 10 प्रकार येणार आहेत. तर या पद्धतीने व्यवस्थित अशी तुम्हाला तुमची साईज पाहिजे आहे तर कुठलीही साईज तुम्ही मागून घेऊ शकता. तुमचे स्वतःचे ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट शिवू शकतात किंवा तुमचं पार्सल येतं का नाही किंवा फसवणूक होती का नाही हे चेक करण्यासाठीही तुमचं कमी प्राईजमध्ये तुम्ही हा पॅटर्न घेऊन पाहायचा आहे अगोदर. त्यानंतर तुम्हाला दुसरे पॅटर्न मागवायचे असतील तर तेही तुम्ही मागून घेऊ शकतात. तर मी माझे कस्टमर जे आहेत ती कस्टमरचे ब्लाऊज मी स्वतः माझ्या पॅटर्नवरून कटिंग करत असते. मागे तुम्ही व्हिडिओ पाहिलेच असेल की मी कशा प्रकारे कटिंग करत असते कस्टमरचे. एका कस्टमरचे 3-3 4-4 ब्लाऊज एकदाच तुम्ही कट करू शकतात आणि तुम्ही स्वतःच्या पायावर तुम्ही उभा राहू शकतात. तुमच्या गल्लीत कितीही टेलरनी असू द्या तर ब्लाऊज पेपर पॅटर्न घेतल्याच्या नंतर तुमचे ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट बसणार आहे. तर 101% किंवा 2%ही म्हणा पण बसणार आहेत. तर याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार होते की ज्या ज्या नवीन मैत्रिणी जोडल्या गेलेल्या आहेत त्यांना माहिती नाही आहे की पेपर पॅटर्नविषयी माहिती काय आहे, माहिती द्या म्हणून. तर ही सर्व माहिती तुम्हाला सांगायची होती आज, तर त्याबद्दल आजचा व्हिडिओ होता. तर मैत्रिणींनो कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, कारण बऱ्याच जणी माझे म्हणजे यूट्यूब मैत्रिणी झालेल्या आहेत, बऱ्याच जणींना व्हिडिओ आवडतही आहेत, पण आवडतेत का नाही हे असं मला न समजता तुम्ही लाईक केलं की मला समजून जाईन की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, तुम्हाला काय शिकण्याची इच्छा आहे. आणखीन माझ्याकडून नवनवीन इथून पुढे तर नवनवीन व्हिडिओ येतच राहतील. फॅशनचे डिझाईनचे हे सर्व तुम्हाला प्रकार जे आहेत ते या चॅनलवर मिळून जाते. तुम्हाला कटिंग कोणती शिकायची आहे हे सर्व तुमचा प्रश्न आला की मी व्हिडिओमार्फत तुमचा प्रश्न सोडवत असते. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करू आणि नक्की तुम्हाला खाली व्हॉट्सअप नंबर दिसत असेल त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकतात आणि पेपरविषयी काय प्रोसेस आहे, किती साईज आहे हे सर्व तुम्हाला प्राईस साईज सर्व माहिती तुम्हाला कशी प्रोसेस आहे हे सर्व तुम्हाला तिथे कळून जाईल. तर ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे आहे त्यांनी बिनधास्त करू शकतात. आणि माझ्या गल्लीत किती जरी टेलर असले किंवा तुमच्या गल्लीत असले तरी आपल्या कामावर डिपेंड राहतं, फिनिशिंगवर डिपेंड राहतं की तुमचे कस्टमर कशी वाढायचे आहेत किंवा प्राईस किती घ्यायचे आहे. तर हे व्यवस्थित असं तुमच्या एरियानुसार घ्यायचं आहे. तर त्याच्यावरही व्हिडिओ बनवन मी, कारण प्राईस किती घ्यायची आहे, डिझाईनला किती घ्यायचे आहे हे सर्व काही. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवत. तर असाच व्हिडिओ पुढं मोठा होईल त्याच्यामुळे इथे स्टॉप करू आणि भेटू 4-5 म्हणजे 2 व्हिडिओ येतात आपले. दुपारी हा व्हिडिओ अपलोड होईल 2 वाजेपर्यंत आणि संध्याकाळचा जो आहे तो ब्लाऊजची डिझाईनचा होईल. बॅक डिझाईन किंवा बाहीची डिझाईन वेगळे वेगळे डिझाईन जे आहेत ते अपलोड करत असते. नेहमी बघत जा, कारण तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला डिझाईन बनवून घेत जा किंवा कस्टमरच्या ब्लाऊजलाही बनवू शकतात. तर चला बाय, काळजी घ्या.